जातीने मी मुस्लिम आहे, पण मातीने या महाराष्ट्राचा आहे, मातीने या भारताचा आहे. गर्व आहे मला छत्रपती शिवरायांच्या या रयतेचा मी मुस्लिम मावळा आहे. माझा धर्म इस्लाम मजहब आहे. या धर्माची शिकवण एकच आहे, आपल्या धर्माचा आदर करायचं, दुसऱ्याच्या धर्माला हीन म्हणून कधी दुखवायचं नाही. कारण सर्व धर्माचा समभाव, एकोपा, मानवता संदेश देणारा हा इस्लाम मजहब आहे. माझ्या सर्व महाराष्ट्र जनतेला, माता बंधू भगिनी या सर्वांना, माझ्या मित्रपरिवार जे आहेत जवळचे या सर्वांना या ठिकाणी गणरायाच्या आगमनाच्या लाख लाख शुभेच्छा. बाप्पाला एकच मी विनंती करतो, गणराया तुझं आगमन या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, सबंध देशामध्ये होत आहे. फक्त गणरायाला साकडे मी हेच घालेन की महाराष्ट्रामध्ये कोरघोडीचं जे राजकारण करतात ते राज्यकर्ते यांना योग्य अशी बुद्धी दे देवा. गणरायाला हीच मी प्रार्थना करतो की सूडबुद्धीचं राजकारण करणारे यांना योग्य ते बुद्धी दे आणि जातीय ते निर्माण करणे राजकारणांना त्यांचा घरचा रस्ता दाखव आणि सर्वांना सुखी नांदी घरी, सर्वांनाच्या सर्वांच्या घरामध्ये आनंदी सुखमय जीवन सर्वांनी जगावं, हीच या गणेश आगमनाच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो.